SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतल्यानं काही महिन्यांपूर्वी अजय महाराज बारसकर चर्चेत आले होते. अजय महाराज बारसकर यांची गाडी पंढरपूर येथे जळाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 65 एकर येथील पार्किंगमध्ये अजय महाराज बारसकर यांची गाडी जळाली. या प्रकरणी अजय बारसकर यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली असून लाखांचं नुकसान झाल्याचं म्हटलंय. अजय बारसकर यांनी 2 दिवसांपूर्वी पंढरपुरात येण्याआधी आपल्याला धमकी येत असल्याचा आरोप करत व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. अजय महाराज बारसकर पंढरपूरमध्ये पोहोचल्यावर त्यांनी आपली ही टोयोटा कंपनीची कार भाविकांच्या निवासासाठी उभारलेल्या 65 एकर येथील भक्तिसागर येथे पार्क करून स्नान आणि प्रदक्षिणेसाठी गेले होते. यानंतर एकादशीच्या पहाटे त्यांची ही कार पेटलेली आढळून आली. अजय महाराज बारसकर यांनी याबाबत पोलिसांना तक्रार दिली असून यात कार कशाने तरी जळाली असल्याची तक्रार दिली आहे. आषाढी सोहळ्यासाठी आलेल्या बारसकर यांची गाडी जळाल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्या असून पोलीस आता या परिसरात असणाऱ्या सीसीटीव्ही आणि इतर माहितीच्या आधारे चौकशी करत आहेत.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.